गणपती बाप्पा. हा, कोकण. आम्ही पोचलो आहे कोकणामध्ये आणि ब्लॉग एवढा एक्सायटेड आहे गाईस, खरं खूप मजा येते ब्लॉगमध्ये. रात्रीचं 3 वाजताचं जेवण मध्ये बघा नॉनव्हेज आहे गाईस. 3:30 वाजले आता. तिला दाखवतो तुम्हाला या सकाळी उठून अजून मजा करायची. हाय हॅलो नमस्कार, Aditya Khadse YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे मित्रांनो. Good morning. So मी बॅग घेऊन जात आहे आता ऑफिसला आणि ताईला वेळ आहे, ताईला वेळ आहे म्हणजे तिला अर्धा घंटा वेळ आहे जायसाठी, पण मी जात आहे आता. आणि आता वाजले आहे 8:30, 9 वाजेपर्यंत पोहोचायचं आहे. सो मी आज स्कूटी घेऊन नाही जाणार आहे, आज मला बसनं जावं लागेल. सो त्यामुळे तर गाईस जातो मी, बस पकडतो आणि ऑफिसला जातो. गाईस जस्ट ऑफिसला पोहोचलो आहे आता मी. तर काही नाही, ऑफिस करतो आणि रात्री जाणार आहे आता आम्ही. सो ऑफिस करतो गाईस मी आणि तुम्हाला मी भेटणार टी ब्रेकला. हां, गुड मॉर्निंग.
Good morning.
काहीच नाश्ता करत आहे मी. तर मी बॅग ठेवली ॲक्च्युली लॉकरमध्ये आणि मी नाश्ता करतो आणि मग परत काम करतो. त्यानंतर टी ब्रेकला भेटतो तुम्हाला. टी ब्रेक झाला आहे. रोहित अजून मी तर परत पोहा खासाठी जात आहे मी. काहीच पोहा खाल्ला आता आम्ही, रोहितनं अजून मी. सो रोहित पण येत आहे. रोहित सांगत नव्हता मला, रोज बोलायचा की नाही मी नाही येणार आहे, नाही येणार आहे, बट तो पण येत आहे. बघा कसा स्माईल करत आहे तो. आता काही काही नाही, आमचा नाश्ता झाला आहे. काही आता लंच ब्रेकला आलो आहे आता आम्ही. आम्ही साबुदाणा खिचडी खात आहे. ताईनं साबुदाण्याची खिचडी दिली आहे, रोहित पण आहे, मी पण आहे. तर जेवण करतो आता, जेवण करतो गाईस आणि ऑफिस सुटल्यानंतर तुम्हाला भेटतो. आता रात्री जायचं आहे आता आम्हाला. सर दुपारीच म्हणत होते, आता माहिती नाही, आमचा टार्गेट कंप्लीट होणार तेव्हा लवकरात लवकर निघू आम्ही. तर बघतो आम्ही साबुदाणा खिचडी खातो आणि लवकरात लवकर निघतो. हे गाईज आमचं ऑफिस झालं आहे. सो आता ट्रिपला जायची तयारी झाली आहे. रोहित पण येत आहे. तर आमचं लॉगआउट झाला आहे, तर आम्ही निघतो आता. दुपारी आम्ही साबुदाणा खिचडी खाल्ली होती, पण आमचं पोट भरलं नव्हतं. सो आम्ही आता वडापाव खातो आणि बसला यायला वेळ आहे थोडंसं, 20-30 मिनटं वेळ आहे, म्हणजे अर्धा घंटाच वेळ आहे. तर आम्ही आता वडापाव खातो, बाहेर जातो. ट्रॅव्हलिंगमध्ये पाहिजे ते खायसाठी एक तर. चलो हे गाईज आता वडापाव खातो आम्ही.
गाईज, आता 8 वाजले, आमचं ऑफिस झालं आहे. सो इकडे बघा, आमचे फ्रेंड्स वगैरे पण आहेत, दाखवू त्यांना. ते पण येत आहे आणि बाकी टीम यायची आहे अजून आमची, ते काय माहिती कुठे गेली आहे, तर ते आल्यावर जाऊ आता कुठं. आणि तुम्हाला रिव्हील नाही केलं आहे की आम्ही कुठेतरी जाणार आहे म्हणून, ते सरप्राईज आहे तुमच्यासाठी. सकाळपासून तुम्हाला म्हणताय की सरप्राईज आहे, सरप्राईज आहे. ते तुम्हाला आता तिथे गेल्यावरच सांगणार की कुठं येत आहे आम्ही, कुठं जात आहे म्हणून. तर तुम्ही वेटिंगवर राहा, तुम्हाला माहितीच पडणार. तर वेट करा, आता मित्र येणार आहे सगळे आमचे. आमची बस आली तर आम्ही बसतो, एन्जॉय करत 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 जातो. ते गाईज बघा, आता आमची इथं बस आली आहे आणि इथं सगळेजण येत आहे. सो आता आम्ही बसमध्ये बसतो. ए विठ्ठल,
हाय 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 हाय, चलो चलो.
गाईज, आता बसमध्ये बसतो. आता आम्ही 9 वाजले आहे. बाय. काही बसमध्ये बसलो आता आम्ही. आता इथून आमची जर्नी चालू झाली आहे. सो तुम्हाला आता ब्लॉग दाखवतो, कंटिन्यू ब्लॉग बघा, तुम्हाला माहितीच पडणार की ह्या ब्लॉगमध्ये एन्जॉय वगैरे कसं राहणार. सो दाखवतो तुम्हाला. आमची पलटण बसून आहे. बघा, खूप जण मागे आहे इकडं. कन्नड अण्णा आहे, सगळेजण आहे इथं. काही आमची पूर्ण गँग बसली आहे. आणि बघा इथं आरतीताई आहे. आरती ताई, सांगा बरं आपण कुठे चाललो आहे?
हे सध्या तरी सरप्राईज आहे. उद्या उद्या गेल्यावर कळणारच आहे.
अच्छा अच्छा. बघा गाईज, मी पण नाही सांगत आहे, माझे फ्रेंड्स पण नाही सांगत आहे. गणपती बाप्पा. बस निघाली आहे आता, HC road पर्यंत आहे आता आम्ही. पुण्याच्या बाहेर निघायचंच आहे आता ऍक्च्युली आम्ही. यांच्या पूर्ण मस्त चालू राहील आता ब्लॉग मध्ये. वाडेकर. हा कोकण. तो गया रे, गया रे. बस.
ए उड्यात होत गरगर लारी गालावर. गाईस, एन्जॉय चालू आहे पूर्ण आमच्या ट्रिपमध्ये. ब्लॉगमध्ये एन्जॉय बघितच असेल तुम्ही. ज्या लोकेशनला जात आहे आता आम्ही, इथून हार्डली 1 आवर नाही तर 2 आवर्सचा रन आहे. आणि आता काही नाही, डिझेल भरतो आम्ही आणि परत प्रवासाला सुरुवात करतो आम्ही. गाईस, फोटो वगैरे करणं चालू आहे आता. वाडेकर साहेब, काय झालं?
काय नाही.
शांत शांत आहे.
हो, गारगार लागते ना.
गारगार लागते काय?
गारगार लागते बाबा.
हे गाईस, इथं बघा आता सगळ्यांच्या बॅटरी उतरल्या आहे, सगळेजण झोपले आहे इथं. हे बघा, सगळेजण झोपले आहे इथं, बॅटरी उतरली आहे, जेवण नाही केलं. गाईस, जस्ट आता आम्ही पोचलो आहे. आता जस्ट आता मी रिव्ह्यू करतो. आता आम्ही पोचलो आहे कोकणामध्ये. सो कोकणाचा ब्लॉग आहे आमचा. आणि आता वाजले आहे 2. सो आता पहिले आता अंदर जातो, विलामध्ये जातो आता अंदर, तुम्हाला अंदरचं पण दाखवतो. आणि ब्लॉग एवढा एक्सायटेड आहे गाईस, खरं खूप मजा येते ब्लॉगमध्ये. आले आले इथे यांचे हात शेकणं चालू झालं आहे. शेका शेका शेका. गाईस बघा, आता विलाचा अंदर आलो आहे आता आम्ही.
तुम्ही सगळे पोरं तिकडे जाता का? इकडे या साईडला पोरी राहतात.
काय बोलले? ए, ही नाही आपली, ही पण आहे का? अच्छा, हे अलकम आहे अंदर. ॲक्च्युली आमचा 5 रूम आहे आणि एक ही रूम आहे. अखिलेश भाऊ आहे इकडं. कोण आहे? मयूर. अच्छा, 1, 2 अँड 3 अँड 4. इकडं मी आहे, नाहीतर ह्या ताई वगैरे राहणार आहे वाटतं इकडं. आणि फिफ्थला तिकडं पण आहे वाटतं. सो बघतो आता कुठल्याही रूममध्ये ॲडजस्ट होतो आम्ही. जेवायची व्यवस्था बघायची आता, खूप भूक लागली आहे. आता सगळ्यात पहिले तर जेवण करतो, खूप जास्त भूक लागली आहे. की आम्ही वडापाव खाल्ले होते रोहितनं अजून मी. त्यानंतर मग वडापाव खाल्लाच नाही आम्ही. वडापाव म्हणतात, जेवण खाल्लं केलंच नाही आम्ही. भूक लागली आहे.
हे वॉशरूम आहे असं?
अच्छा, हा वॉशरूम पण दाखव. अखिलेश भैया आता वॉशरूम दाखवत आहे आता. दाखवत आहे अखिलेश भैया, दाखवा वॉशरूम.
हम दोनों साथ जा रहे हैं.
अच्छा.
हो अखिलेश बाबा, ते काय केले ते नाडीचं पाणी.
जेवाच्या अगोदर सगळ्यात पहिले ब्रश करतो, का बरं की दुसरा दिवस निघला आहे ना, सो त्यामुळे. आणि फ्रेश होऊनच जेवण करतो मस्त.
गाईस, आता ब्रश करतो. ब्रश केल्यानंतर
हा, ब्रश कर तू. मी माझ्या हा घे, पेस्ट आणला तुझ्यासाठी.
बोल. Thank you, thank you. <laughs> Guys, fresh झालो आहे आणि 3 वाजायला आले आहे. रात्रीचे 3 वाजत आहे. सो आता तिथं जेवण करतो आता आम्ही. खूप भूक लागली आहे गाईस, वडापावरच होतो सर 9 वाजतापासून. तर काही जेवण करतो आता आम्ही. बघा गाईस, इथं जेवण चालू झाले आहे. आणि वाडेकर, रात्रीचं 3 वाजताचं जेवण. जेवणामध्ये बघा नॉनव्हेज आहे गाईस, चिकनची भाजी आहे, रुमाली रोटी आणि सलाद, लिंबू आहे, कांदा आहे. सो आता जेवण करतो. 3:30 वाजताचं जेवण. खूप छान जेवण आहे खरं. कोकणातलं जेवण म्हणजे मस्त. हे सगळे नॉनव्हेजवाले आहे गाईस आणि बाकीचे तिकडे व्हेजवाले बसले आहे.
तांदळा इकडले कोकण स्पेशल तांदळाची भाकरी होती,
नाही, तांदळाची भाकरी पाहिजे जरा. सकाळी मिळेल मॅडम.
अच्छा.
पण आम्ही लेट आलो त्यामुळे काही म्हणजे ते आता पॉसिबल नाही, बट आपलं
ते होतं त्यांना.
ते सांगत आहे की कुठली भाजी आहे म्हणून.
ओके ओके ओके, ओके, ठीक आहे, thank you.
खूप छान जेवण आहे खरं. non veg तर Thank you. डाळ आहे आणि काय आहे? मटकीची भाजी आहे.
मटकी आहे, पनीर आहे, पापड आहे.
नॉन व्हेज दात घालशील माग.
अच्छा, हे नाही रे.
नाही रे, काय ना चालते, मला चालते.
करा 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 जेवण.
झोपलो होतो आम्ही, झोपून उठलोय परत.
हा का?
विलामध्ये सिस्टम चांगलं दिलं आहे. हात शेकासाठी शेकोटी वगैरे आहे.
तुम्ही असल्यामुळे काय करता?
काही जेवण झालं आहे आता. आता आम्ही इथं शेकोटी घेत आहे.
मी धमकी नाही देत, मी डायरेक्ट ऍक्शन करतो.
3:30 वाजले आता. जेवण एवढं भारी होतं कोकणातलं नॉनव्हेज जेवण खूप मस्त.
अरे श्रेयस, बस ना यार, तुला पाव पडता आम्ही यार.
शेकोटी घेत आहे आता आम्ही.
बस ना रे, आधा घंटा रे मेरी वहां से.
गाईस, विला बघा तुम्ही, विला दाखवतो तुम्हाला या. भारी का नाही? असं वाटते की सेम सलमान खान वाली फिलिंग येते, सेलिब्रिटी वाणी. पाहिलं तर कोणीच नाही आहे, फक्त श्रेयस भाऊ, श्रेयस सर आणि यांनी. श्रेयस सर, मजा आली हा. सकाळी उठून असून मजा करायची आहे.
जेवायला.
बघा, आणि तिथं स्विमिंग पूल आहे आणि उदर तिथं मेनूचं काहीतरीच आहे बॅनर लागून.
मेन्यू.
छान आहे विला गाईस, खरं मस्त आहे. आणि इकडं आमची रूम आहे गाईस, तिथं माझी बॅग ठेवून आहे. चला वाडेकर साहेब, good night, good night, good night.
Good night.
काही जेवण झालं आहे जस्ट आता आमचं. कोकणातलं जेवण एवढं भारी होतं ना, खूप जास्त मन पूर्ण प्रसिद्ध झालं आहे. नॉनव्हेज जेवण एवढं मस्त असते ना कोकणातलं, खरं खूप मस्त वाटलं जेवण करून. आणि रात्री 2 वाजता भेटलं आणि भूक पण एवढी लागली होती ना आम्हाला. तर जेवण झालं आता काहीच आता आमचं. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग मी इथे सेंड करतो. पार्ट 2 येणार याचा, वेट करा, तुम्हाला येणारच लवकरात लवकर पार्ट. आणि मजा मस्ती तर चालूच राहणार, तुम्ही तर बघत असाल मजा मस्ती, तर अजून मजा मस्ती चालूच राहणार मित्रांनो. तर आजचा ब्लॉग मी इथे सेंड करतो. आणि विला पण खूप छान आहे, खरं चांगलं वाटतं. आता झोपतो मित्रांनो, खूप झोप लागली आहे. आणि आता 4 वाजायला येत्या मित्रांनो, 3:30 झाले होते, पण 3:30 म्हणून म्हणून 4 वाजले आता इथं. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग मी इथे सेंड करतो. आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा ब्लॉग आवडला असेल. तर गाईस, कोकणामध्ये आलो आहे, कोकणातली मजा मस्ती दाखवतोच तुम्हाला. आणि या ब्लॉगला प्रेम द्या तुमचा. Bye guys, good night.